I S O द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस डॉट लाईव्ह. फुरसुंगी उरळी देवाची नगरपरिषद दोन हजार पंचवीस, शिवसेना शिंदे गटाचा प्रचार वेगात. नगराध्यक्षपदाचे उमेदवार महेंद्र हरिभाऊ सरोदे यांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस. फुरसुंगी उरळी देवाची नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या प्रचाराला वेग आला असून शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत नगराध्यक्षपदाचे उमेदवार महेंद्र हरिभाऊ सरोदे यांच्या प्रचाराला प्रभागामध्ये उत्साहपूर्ण प्रतिसाद मिळत आहे. प्रचारादरम्यान शिवसेनेच्या प्रभारी मानलीताई शिवतारे तसेच गणेश कामठे आणि मोनिकाताई पवार यांसह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. महेंद्र सरोदे यांनी स्वतः घरोघरी जाऊन मतदारांची भेट घेत त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या, तसेच आगामी कामकाजाविषयी आपले व्हिजन मतदारांसमोर स्पष्टपणे मांडले. यावेळी सरोदे यांनी मतदारांना आश्वासन दिले की माजी राज्यमंत्री आणि पुरंदर तालुक्याचे आमदार माननीय विजय बापू शिवतारे यांच्या मार्गदर्शनाखाली फुरसुंगी उरळी देवाची नगरपरिषदेसाठी नवीन विकास आराखडा तयार करण्यात आला आहे. शहरातील मूलभूत सुविधा, रस्ते, पाणी, स्वच्छता, वाहतूक व्यवस्थापन तसेच नागरिकांच्या दैनंदिन प्रश्नांवर सकारात्मक बदल घडवण्यासाठी ठोस योजना राबवण्याचा दृढ निश्चय त्यांनी केलाय. प्रभागातील नागरिक महेंद्र सरोदे यांच्या प्रचाराला मोठ्या प्रमाणात साथ देत असून प्रचारादरम्यान सर्वत्र उत्स्फूर्त आणि सकारात्मक वातावरण पाहायला मिळाले. शिवसेना शिंदे गटाचा उत्साही प्रचार आणि लोकांचा प्रतिसाद पाहता निवडणुकीत रंगत वाढली आहे. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस साठी उपसंपादक गणेश कांबळे.